योगिता हसली, रथात बसली, म्हण चला मोहिमेवर. 17व्या वर्षात वाढदिवसाच आयोजन ठरवलं.
म्हणतात ना, हौसेला मोल नसते. भारतीय संस्कृतीतील 16 संस्कारांपैकी 15वा संस्कार म्हणजे विवाह बंधन. आजच्या नवीन पिढीमध्ये हे लग्न सोहळे मोठ्या थाटामाटात संपन्न केले जातात. हा क्षण प्रत्येकाच्याच आयुष्यातील अविस्मरणीय असतो. परंतु 17 वर्षापूर्वी झालेल्या विवाह सोहळ्याच्या वेळी आर्थिक अडचणी व गरिबीची परिस्थिती असताना मनासारखी हौस आणि मजा करता आली नसल्याने संगमनेर तालुक्यातील पठार भागातील एका दाम्पत्याने आपल्या लग्नाचे 17व्या वाढदिवसानिमित्ताने हा क्षण आपल्या जीवनाचा अविस्मरणीय करण्यासाठी लग्नाचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा करत पुन्हा एकदा नात्याच्या बंधनात अडकले आहेत. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील माहुली येथील बाळासाहेब भगवंता गाडेकर व योगिता बाळासाहेब गाडेकर यांनी घारगाव येथील लक्ष्मी मंगल कार्यालयात रविवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी सायंकाळी मोठ्या आनंदात व उत्साही वातावरणात मोठ्या थाटामाटात लग्नाचा 17वा वाढदिवस साजरा केला आहे. बाळासाहेब गाडेकर हे माहुली येथील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील सर्वसामान्य व्यक्तिमत्व आहे. त्यांचे 17 वर्षापूर्वी लग्न झाले. त्यावेळी परिस्थिती हलाखीची व गरिबीची असल्यानं आर्थिक ओढाताण असताना ते विवाहबंधनात अडकले. परंतु त्या वेळेचे लग्न सोहळ्याचे क्षण अविस्मरणीय करण्यासाठी बाळासाहेबांनी भव्य दिव्य लग्नाचा 17वा अभिष्टचिंतन सोहळा घडवून आणलाय. सायंकाळची वेळ आणि भव्य दिव्य लग्न हॉल. यावेळी मंगल कार्यालय नातेवाईक, मित्रमंडळी, गावकऱ्यांच्या उपस्थितीत खचाखच भरलेलं. त्याच वेळेस बाळासाहेब व योगिताताई यांची मधुर संगीताच्या तालावर विवाह मंचाकडे पद्मावती एंट्री झाली व एकमेकांना गुलाब पुष्पाचा हार घालून लग्नाचा 17वा वाढदिवस सोहळा 17 किलोचा केक कापून साजरा करण्यात आलाय. त्याचवेळी उपस्थित सर्वच जण या आगळ्या वेगळ्या 17व्या लग्न वाढदिवसाचे सोहळ्याचे क्षण आपल्या डोळ्यात साठवून भारावून गेले. या निमित्ताने अनेक मान्यवरांनी आपले विचार व्यक्त करताना म्हणाले की बाळासाहेबांच्या या सोहळ्यापासून आता सुरुवात झाली असून आपणही आपले लग्न सोहळे अविस्मरणीय करण्यासाठी अशा पद्धतीने सोहळे केले पाहिजे, असे मत अनेकांनी व्यक्त केले.
यांच्या 17व्या लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालात. सर्वप्रथम मी गाडेकर परिवाराच्या वतीने आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. एखाद्या लग्नाला लाजवेल असा हा प्रोग्राम अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये भगवंता दादा असतील, ती शांताबाई मावशी असेल, यांनी काम करून आपला प्रपंच फुलवला आणि बाळासाहेबांनी पुढं हा प्रपंच नेत असताना अतिशय कठीण प्रसंगातून आपला प्रपंच सावरला. खरं म्हणलं तर आज हा वाढदिवस 17वा आहे, याचं आज औचित्य साधून एखाद्या लग्नाच्या विवाहासारखा हा कार्यक्रम ठेवला आहे. परंतु माझ्या मनात एक शंका आहे की आता बाकीच्या लोकांना तरी बाळासाहेब हा त्रास नाही झाला पाहिजे. बाकीच्याला वाटलं कारण आमच्या सासरवाड्या तिकडचेच आहेत, त्यांना लोक वाटायला का आपला बी वाढदिवस झाला पाहिजे. काही हरकत नाही, तुम्ही केला. आम्ही सर्व आमच्या अंबिकाचा असेल, माऊली असेल, पिंपळवंडीचा परिवार असेल, कोणची माणसाचा सर्व शिंदे परिवार असेल, यांच्या सर्वांच्या वतीनं आपणास भावी वाटचाली शुभेच्छा सदिच्छा व्यक्त करतो.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं या घारगाव पंचक्रोशीतील विशेष करून माहुली असेल, खंदरमाळवाडी असेल, आमचा आंबी खालसा असेल, बोरबन असेल, घारगाव असेल, या भागातून आलेल्या विशेष करून महिलांची उपस्थिती आणि त्या उपस्थितीला शोभेल असा या लक्ष्मी मंगल कार्यालयामध्ये होत असलेला आमचे स्नेही बाळासाहेब गाडेकर, त्याचप्रमाणे त्यांच्या सुयोग्य पत्नी योगिताताई आणि या निमित्तानं जो काही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे, मी या ठिकाणी आवर्जून सांगतो, सुरेश शेट्टी सांगितलं की हा कार्यक्रम जर पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं बाळासाहेबांना त्यांच्या पत्नीने जी काही 17 वर्ष जी काही साथ दिली, जो काही आनंद दिला, हा आनंद खऱ्या अर्थानं द्विगुणित करण्यासाठी आणि भविष्यातील काळ या ठिकाणी सुखाचा समाधानाचा जाण्यासाठी या दाम्पत्याने केलेला हा सुंदर असा कार्यक्रम. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळंच काही आगळं वेगळं आहे. मित्रांनो, या ठिकाणी या स्क्रीनवरती पाहिल्यानंतर बाळासाहेबांचा 17 वर्षापूर्वीचा जो काही लग्न समारंभ झाला त्याचे ते सगळे काही सीन या ठिकाणी आहेत. त्याप्रमाणे या स्टेजवरती जी आलेली एंट्री आहे ही सर्व काही नाविन्यपूर्ण आहे.
गाडेकर यांच्या लग्नाचा 17वा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित खरं म्हणजे गाडेकर परिवारावर प्रेम करणारे त्यांचे नातेवाईक असतील, मित्र परिवार, आप्तेष्ट, मी खरं म्हणजे सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. हा खरं म्हणजे आदर्शवत असा उपक्रम बाळासाहेबांनी या ठिकाणी केलेला आहे. हा वाढदिवस संपन्न होत असताना खरं म्हणजे मला भाऊबाबांचं कुटुंबाची आठवण येते. एक अतिशय पंचक्रोशीमध्ये आदर्शवत असं हा जो परिवार आहे, सामाजिक राजकीय आणि अतिशय माणुसकीप्रिय असलेला हा परिवार, भगवंताभाऊ गाडेकर, लालूभाऊ गाडेकर, रामदास भाऊ गाडेकर, मच्छिंद्र भाऊ गाडेकर, लक्ष्मण भाऊ गाडेकर.
म्हणजे बाळासाहेब भाऊ हे तसे माझे भाचे लागतात, तो भरपूर लोकांना माहिती नसेल. आणि योगिताताई या दोघांनाही 17व्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी जमला. बाळासाहेबांच्या कुटुंबाचा घटक म्हणून मी तुमच्या सर्वांचं प्रथम स्वागत करतो. आमचं कुटुंब म्हणजे आमच्या आत्या या गाडेकर कुटुंबात दिल्या, आमचे भाऊ मामा आणि आत्या, स्वर्गीय भगवंत दादा, लालू दादा, मच्छिंद्र दादा, स्वर्गीय लक्ष्मण दादा आणि रामदास दादा, हे असं मोठं कुटुंब आमच्याच कुटुंबाचा पार्ट म्हणजे आमच्या आत्याच्या घरात आणि अतिशय प्रेमळ. बाळासाहेब दादांनी आज जो कार्यक्रम ठेवला आहे त्यानिमित्ताने एक लक्षात येत आहे की असा कार्यक्रम हा केलाच पाहिजे. त्यातनं काय आहे की आज मी बघतोय सगळे आमचे नातेवाईक, बाळासाहेब भाऊंचा मित्रपरिवार आणि सगळे मित्र आणि आपलं LTC LTC सगळं मित्रपरिवार आज या निमित्ताने एकत्र येतोय. तर मी आमच्या कुटुंबाच्या वतीने गडगे कुटुंब, गाडेकर कुटुंब आणि पूर्ण LTC वतीनं बाळासाहेब भाऊंना शुभेच्छा देतो, योगिताताईंना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या कुटुंबाला जवळजवळ खंदरमाळा आल्यापासून 23 वर्षापासून ओळखतो. माझा सकाळी आणि संध्याकाळी फिरण्याचा जो ट्रॅक आहे तर या कुटुंबातला कोणी ना कोणी भेटतं. भगवंता भाऊ थोडंसं लवकर गेले, घाबरले थोडेसे त्या कोरोनामध्ये, तसं झालेलं काहीच नव्हतं पण ते घाबरून गेले. असो, त्यांची या निमित्तानं आठवण होते. आणि बऱ्याचशा वक्त्यांनी जे सांगितलं की आपण हे आपल्या लग्नाचा वाढदिवस साजरा करावा आणि आनंद घ्यावा. तर लग्नाला जे आपण सर्व चिठ्ठ्या देऊन सर्व आवतलं करतो, बोलवतो, त्यांना जेवू घालतो, त्याच्या मागं धार्मिक उद्देश असा आहे की ते तृप्त झाल्यानंतर त्या वधूवराला आशीर्वाद देतात आणि त्या आशीर्वादावर त्यांचं जीवन हे सुखसमृद्धीनं पुढं चाललं जातं. तर बाळासाहेबांचं मला विशेष कौतुक की एवढे लोक जमवले आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांनी हा फार मोठा आशीर्वाद त्यांना मिळणार आहे. आई भगवती श्री स्वामी समर्थांना विनंती करतो की यांचं पुढचं आयुष्य हे सगळं सुख समाधानाचं जावो आणि भरभराटीचं जावो, निरोगी आयुष्य लाभो अशी त्यांच्या चरणी विनंती करतो आणि थांबतो.
लग्नाचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आमच्या सर्व भगिनी वर्गातर्फे मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. आज मी त्यांच्या लग्नाच्या अगोदरचे फोटो बघितले तर एकदम साध्या पद्धतीने ते झालेलं आहे. त्याच्यामुळे योगिताताईंचा जो आनंद आहे की नाही, अगदी रथातून आणलं. ते मगाशी विचारलं यांनी की दादानी विचारलं की लग्नाच्या वाढदिवसाला कधी तुम्हाला हॉटेलला नेलं का, नाश्ता करायला नेलं का, आई म्हणाल्या. परंतु आज त्यांनी हॉटेलच इथं आणलेलं आहे. म्हणजे हे 17 वर्षाचं उट्ट त्यांनी एकाच दिवशी सगळं भरून काढलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचा जो आनंद आहे की नाही आपण व्यक्त हे करू शकतो, त्यांचा अनुभवू शकतो. ताईंच्या चेहऱ्यावर आज खूप खूप समाधान दिसतं, कारण स्वतःच्या एका स्त्रीला स्वतःच्या वाढदिवसापेक्षाही लग्नाचा वाढदिवस खूप स्पेशल असतो आणि बाळासाहेब भाऊंनी खूप स्पेशल पद्धतीने तो आज त्यांना गिफ्ट दिलेला आहे. एवढे दोन शब्द मी बोलून त्यांना शुभेच्छा, पुन्हा एकदा 17वा त्यांचा लग्नाचा वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
निमित्त आपण इथे सर्व जमलेले आहात. जमलेले सर्व मान्यवर मंडळी, पदाधिकारी, नातेवाईक, आप्तेष्ट, महत्त्वाचे म्हणजे आपले मित्रमंडळी आणि त्याचसोबत पंचक्रोशीतील सर्व मंडळी, आपण आपला मौल्यवान वेळ इथे काढून आलात त्याबद्दल आपणा सर्वांचे खूप खूप आभार.
यावेळी सगळे सोयरे, नातेवाईक, मित्रमंडळी, विविध गावचे सरपंच, पदाधिकारी, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या लग्नाच्या 17व्या वाढदिवसाची पठारभाग पंचक्रोशीत मोठ्या प्रमाणात चर्चा झाली आहे. या सोहळ्यासाठी सर्व स्तरातून शुभेच्छा दिल्या. मिष्टान्न भोजनाने या कार्यक्रमाची सांगता झाली. Navnath Gadekar, Gav Pudhari news, Ghargaon.